नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. घटस्थापनेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजची माळ आहे पहिली आणि कलर आहे पिवळा. तर पिवळ्या कलरची मी इथं साडी घातलेली आहे. तर आज आपला घटस्थापनेचा व्हिडिओ असणार आहे. तर घटस्थापनेसाठी काय काय तयारी केलेली आहे पाहू शकता तुम्ही. पत्तरवाई आणलेली आहे, वस्त्र आणलेलं आहे, धान्य आणलेलं आहे, हा घट आणलेला आहे आणि ह्याला ह्या दोऱ्याला नाडा म्हणतात वाटतं, आणि पानं आणलेली आहेत विड्याची, दोऱ्याची गुंडी आणलेली आहे कारण की दररोज माळ घालायला दोरा लागणार आहे. आणि एक्स्ट्राचं धान्य पण परत घेतलेलं आहे, वस्त्रमाळ आणलेली आहे. पुढे आपलं घरातलं पण नऊ प्रकारचे धान्य आहेत ते इथं मी घे काढून घेतलेले आहेत आणि विकतचं पण आहे ते पण आपण घेतलेलं आहे इथे. सगळ्यात अगोदर ना आयुषनी पूर्ण देव पितांबरीने आणि स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतरनं जसं की माझी मम्मी किंवा आई वगैरे जसं पूजा करतात दुधाने दह्याने आधी अभिषेक घालतात गोमूत्र वगैरे घेऊन सगळं, तर मी येथे सगळं घेतलेलं आहे पंचामृत. तर त्याने अगोदर ती आंघोळ घालून घेते देवांना. नवरात्र चालू व्हायच्या अगोदरच घर वगैरे सगळं स्वच्छ करून झालं होतं, तरी पण गोमतर वगैरे घरात शिंपडलं जातं, त्याच्यामुळं गम गाईचं गोमतर पण इथं आणलेलं आणि देवांच्या ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं टाकलेलं आणि मग त्याच्यातून मग नंतर पाण्याने पण धुवून घेणार आहे देवांना. देवांचा अभिषेक झालेला आहे. त्यानंतर न श्री स्वामी समर्थांना अभिषेक घालणार आहे. गुरुवार पण आहे आणि दुसरं की घटस्थापनेमुळं परत दहा दिवस काही आपल्याला पूजा वगैरे करता येणार नाही. तर इथं मी स्वामींचा पण अभिषेक करून घेते मी आणि देव धुवून स्वच्छ करून स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा व्यवस्थित होण्यासाठी ठेवलेले आहेत. पूर्ण मूर्ती चोळून वगैरे आंघोळ घातलेली आहे, पाहू शकता तुम्ही. देवघर पण पुसून घेतलेलं आहे आणि आता लाल वस्त्र त्याच्यावर दुसरं नवीन आणलेलं आहे मी ब्लाऊज पीस, तर त्याला मी त्याच्या मापामध्ये कटिंग करून व्यवस्थित शिवून वगैरे घेतलेलं आहे. तर असे एक मीटर कापड आणलेलं मी ब्लाऊजचं रेड कलरचं, तर वेल्वेट रेड वेल्वेट असतं ना त्याच्यातलं म्हणजे ब्लाऊज पीसचं ते कापड आहे. तर मापामध्ये देवघराच्या मापामध्ये शिवून घेतलेलं आहे त्याला.
आणि पाहू शकता तुम्ही की अगोदर ते वस्त्र हातरून घेते मी इथं. आणि दरवर्षी घटामध्ये आम्ही नवीन वस्त्रच हातरतो आणि जे विकतचं भेटतं ते खूपच छोटं असतं, ते मावत नाही, पुरत नाही. त्याच्यामुळं असं एक्स्ट्राचंच कापड घेऊन आम्ही त्याच्या मापात शिवून घेतो. त्याच्यानंतर ना देव आपले विड्याचे पानं आहेत, नागिनीचे पानं आहेत, त्याच्यावर दहा दिवस बसवले जातात. त्याच्यामुळं अगोदर नागिनची पानं मांडून घ्यायचं चाललेलं आहे. अंदाज लागायला पाहिजेत की देव कुठे कसे बसले पाहिजेत आणि मग ते परत हलवता येणार नाही आहेत दहा दिवस. त्याच्यामुळं अगोदर पाहून घेते मी की कसे बसवायचं कसं नाही. तसं तर काही अंदाज येईना, त्याच्यामुळं पानांवर देव पण मांडून घेते त्याचबरोबर, कारण की पान परत पडायला नकोत म्हणून. तर बघा मी अशा पद्धतीने पानांवर देव मांडून घेते. योग्य आहे का अयोग्य आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पान त्या म्हणजे दांडावरती केला जातो की खाली केला जातो ते पण म्हणजे जशा पद्धतीने आई करतात तशाच पद्धतीने मी केलेलं आहे. जवळपास तीन वर्ष होत आले मीच घट बसवते. हे माझं तिसरं वर्ष आहे, पण लग्नाला तेरा वर्ष झाले, त्याच्यामुळे दहा वर्षाचा तरी अंदाज आहे की कसं बसवलं जातं कसं नाही. त्याच पद्धतीनं मी इथं मांडून घेते अगोदर देव. लाल नवीन वस्त्राने खरोखरच देवघर एकदम शोभून दिसतंय आहे आणि पानांवर देव मांडलेले ते पण छान दिसतात, ते तुम्ही पाहू शकता. तर इथं फुलं वगैरे सगळं वाहून झालेलं आहे माझं. आपल्या घरातलीच सगळी फुलं आहेत. पूजा तर झालेली आहे देवांची, आता घटस्थापनेची तयारी करूयात. घटस्थापनेच्या दिवशी पानांची माळ केली जाते. पहिली माळ असते आहे ती पा विड्याच्या पानाची असते. तर अगोदर माळच बनवून घ्यायचं क काम करते मी. माळ बनवून साईडला ठेवते, मग बाकीच्या गोष्टी हातासरशी करता येतात.
माती बी तिथं माती ठेव म्हणलं, ठेव सासून म्हणून गमेलभर ठेवली. आता हाय अजून माती बी. कशात बसवणार तू?
तिकडे ताटामध्ये
या मोठ्या ताटात बसू दे का? हम्म.
आईंना अगोदर विचारून घेतलं की काय चुकतंय का, बरोबर आहे का, आणि मी जे काय तयारी केली ती योग्य आहे का, तर त्यांच्याकडून एकदा विचारून घेतलं आणि मग पुढच्या तयारीला लागले घटस्थापनेच्या.
पाणी घेतलं तांबे. ते बघ. पाणी दे.
घट ताटात मांडल्याच्या नंतर ना नारळ वगैरे ठेवलं, पाणी वग पानं वगैरे लावली. त्यानंतर लक्षात आलं की आपण त्याच्यात ते पाच खारी खोबरं, सुपारी व आणि कॉईन टाकायचा असतो, तर ते माझ्याकडून राहून गेलेलं, त्याच्यामुळं मग मी ते शेवटी टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आणि मग नारळ ठेवलेला आहे. आणि ही माती जी आहे ती शेतातली आहे, जी आयुषने रविवारी सुट्टीच्या दिवशी घेऊन आलेला आहे ती आहे. चाळून वाळून पावसाने ओली होती, त्यानंतर ऊन देऊन चाळून ठेवलेली आहे. आणि इथं अगोदर मी घट पूर्ण म्हणजे जसं त्याच्यात धान्य पेरलं जातं वगैरे सगळं पेरणी वगैरे करूनच घटस्थापनावरती करणार आहे. पण अगोदर इथं खालीच मी सगळं करून घेते आणि थोडं थोडं पाणी पण शिंपटून घेते आणि नंतरच मग उचलून देवघरापाशी जिथं आपल्याला घट मांडायचा आहे तिथं आपण ठेवून देणार आहोत. कारण की परत मग तिथं ठेवताना धान्य वगैरे ठेवता टाकता येणार नाही आहे किंवा पाणी टाकता येणार नाही आहे, त्याच्यामुळं खालीच मी सगळी अगोदर प्रिपरेशन करून घेते आहे आणि मग आल्लद उचलून देवापाशी ठेवणार आहे त्याला. आणि देवापाशी ठेवल्याच्या नंतरच मग माळ वगैरे घालणार आहे, कारण नऊ दिवस आता परत आपल्याला घट काय हलवायचं नाही आहे. तर धान्य पण ह्यावेळेस भरपूर झालेलं.
तसं म्हणजे दोन घटांसाठी आणलेलं आणि घरातलं पण होतंच, त्याच्यामुळं मग भरपूर प्रमाणात झालेलं आहे. घट पाटावर मांडून घेतलेला आहे, त्याच्याखाली वस्त्र नवीन आणलेलं ते पण अंथरलेलं आहे आणि पानाचा विडा पण ठेवलेला आहे. हळदी कुंकू वाहून घेऊन पुढची माळ घालायची प्रोसेस करून घेते. जे नवीन वस्त्र आलं होतं त्याच्यामध्ये धान्य पण होतं आणि हळदी कुंकाच्या पुड्या आणि नाडा पण होता. तर हळदी कुंकू पंचपाळ्यात वतून घेतलं आणि त्याच्यानंतर देवीला पण आपण इथं हळदी कुंकू लावून घेणार आहोत. अगोदर हळद लावली, नंतर मग कुंकू लावलं. ते नारळावरती बसत नव्हतं, त्याच्यामुळे मला एकदा किंवा दोनदा लावण्या लावावं लागलं त्याला. पानांची माळ पण आता घालून घेते आहे, कारण की घटस्थापना तर करूनच घेतलेली आहे मी. आता माळ पण घालून घेते आहे पानांची. आणि पहिली माळ असते ना ती पूर्ण नाड्यामध्येच ववायची असते, त्याच्यामुळे मी हे नाड्यामध्येच वळून घेतलेलं आहे. आपला साधा दोरा इथं वापरलेला नाही आहे. आमच्या मम्मीच्या इकडच्या म्हणजे माहेरकडचे घट बसवतात त्याच्यामध्ये नारळ ठेवत नाही, पण इकडची प्रथा आहे की त्याच्यात नारळ ठेवला जातो. तर देवीला फूल पण वाहून घेते मी. नारळ नाही ठेवलं तर घडा जो घट आहे त्याच्यामध्ये बरोबर पानांची माळ किंवा दुसऱ्या माळी आहेत त्या बरोबर जातात. त्याचबरोबर ती नऊ दिवस अखंड ज्योत चालू ठेवायची असते, त्याच्यासाठी मी इथं दीप प्रज्वलित करत आहे आणि हा अखंड नऊ दिवसासाठी दिवा चालूच राहणार आहे. तसं पण आमचा दिवा कधीही थंड होत नाही, तो अखंडच चालत राहतो. पण कधीतरी बाय चान्स तेल कमी झालं किंवा आम्ही कुठे बाहेर गेलो किंवा काही झालं तरच मग कधीतरी तो दिवा थंड झालेला असतो, पण तसं होत नाही. त्याचबरोबर तुपाच्या निरंजन आहेत त्या मी पेटवून घेते अगोदर आरतीसाठी पण आणि देवाला ओवाळण्यासाठी पण तुपाच्या वा तुपाचे निरंजन लावलेले आहेत.
घटस्थापित झालेला आहे आणि देवाची पण पूजा झालेली आहे. आणि अशी साधी सिंपल अशी आपली पूजा आहे. आणि देवघर किती सुप किती सुशोभित दिसत आहे आणि घरामध्ये पण खूप प्रसन्नतेचं वातावरण झालं आहे. घट बसवायला उशीर झाल्यामुळे साधी सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर ना देवीची आरती, देवीच्या आरतीला गोंधळी येत असतात, पण काही कारणास्तव एक दोन वर्ष झाले ते येत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही घरीच आरती करून घेतली.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे रतन शोभतो बरा रुजंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर त्रिवेण वंदना सरतुंड वक्रतुंड त्रिवेणा दास रामाचा वाचा हे सजना संकट प्रवाही ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर दे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निद्राशा क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरीलाशा नरतरी झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर दे तारिक संजीवनी. जय देवी जय गलीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन वायो आई नमने सीतम केशम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव श्रीधम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया. आई राजा उदे उदे.
घरची पण पूजा झाली, त्यानंतर शॉपमधली पण पूजा करून घेतली आहे मी इथं. सकाळी देवीला यायला काही जमलं जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी येतो देवीला. तर आमच्या इथले गावातली लक्ष्मी आईच्या मंदिरातली ही देवी आहे लक्ष्मी आई. तर ह्याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेनच.
चला थोडं साईडला.
हां. नवरात्रात इथं मंदिरामध्ये खूप कार्यक्रम आयोजित केले जातात आणि मंदिरला पण खूप छान लाइटिंग वगैरे केलेले आहे आणि खूप छान छान असं देवींचे रूप अवतार केले जातात. आत्ता पण तुम्ही पाहू शकता जे जागरण गोंधळात असतात वाघ्या आणि मुरळी असं त्यांनी म्हणजे देखावा केलेला आहे इथं. बाजूलाच काळूबाईच्या देवीचं मंदिर आहे इथे. देवीची मिरवणूक चाललेली आहे देवी बसवण्यासाठी गावामध्ये. मेन जे आमची गावाची एंट्री आहे तिथं ही देवी बसवली जाते. तर ही देवी सगळ्या गावातून वाजत गाजत नेऊन तिथं स्थापित केली जाते नऊ दिवसासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.